अतिशय त्यांना सन्मान देऊन या राज्याचे किंवा वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान घेऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला पायंडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी ठरलेली आहे.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, यावेळची सर्वात मोठी बातमी निघून येत आहे. वंचित बहुजन आघाडी व काँग्रेस हे दोन्ही पक्ष ज्या एकत्र आहेत निवडणुका लढणार आहे. सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्याचसोबत इतर काही निवडणुका ज्या आहेत मित्रांनो, आता घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुकांचे रणशिंग फुंकले गेलेले आहे. त्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या सोबत युत्या आघाड्या करत आहे. त्यातच आता यावेळची सर्वात मोठी बातमी अशी निघून आलेली आहे की नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडी व काँग्रेस एकत्र समसमानच्या आधारावरती त्यांनी घोषणा करत त्या ठिकाणी ते निवडणूक लढविणार आहे. यासाठी जे 11 नोव्हेंबर 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील 13 नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात ऐतिहासिक आघाडीची घोषणा करण्यात आलेली आहे. ही घोषणा खासदार रवींद्र चव्हाण आणि वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष फारुख अहमद यांनी आज संयुक्त पत्रकार परिषद घेत या दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहत ही घोषणा केलेली आहे. या आघाडीचा पाया समसमान या तत्वावर आधारित असून दोन्ही पक्षांनी स्थानिक स्तरावर जनहित, सामाजिक न्याय आणि लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या निवडणुका आहे वंचित बहुजन आघाडी व काँग्रेस सोबत लढणार आहे असं बोललं जात आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.